नमस्कार शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने पीक विमा योजनेत एक मोठा आणि शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असा बदल केला आहे. आधी नियम काय होते ते आपण पाहूयात. अंतिम नुकसानभरपाई ही पीक कापणी प्रयोगावर आधारित ठरली जायची, म्हणजेच पिकाचा प्रत्यक्ष उत्पन्न किती आला यावर सर्व हिशोब असायचा. पण आता नवीन नियमानुसार गणित पूर्ण बदललेलं आहे. आता पुढे नुकसानभरपाई देताना पीक कापणीचा निकाल न बघता एकूण विमा संरक्षित रक्कम गृहीत धरली जाणार आहे. तर चला आपण उदाहरणासह समजून घेऊयात. तुमच्या जिल्ह्यात सोयाबीनसाठी विमा संरक्षित रक्कम पन्नास हजार रुपये आहे. पहिल्या टप्प्यात जर तुम्हाला अग्रिम रकमेचा लाभ म्हणून पाच हजार रुपये मिळाले तर ही रक्कम पन्नास हजार मधून वजा होईल, तर उरलेली रक्कम ही पंचेचाळीस हजार रुपये असेल. आता पुढच्या टप्प्यात म्हणजेच पीक कापणी प्रयोगानुसार समजा तुमची अंतिम नुकसानभरपाई वीस हजार रुपये आली तर ही वीस हजार रुपयाची रक्कम पूर्णपणे तुमच्या खात्यात जमा होईल, कारण उपलब्ध संरक्षित रक्कम पंचेचाळीस हजार रुपये होती. आधीच्या नियमानुसार काय होतं तर जुना नियम म्हणायचा अंतिम भरपाईत अगोदर मिळालेले पैसे वजा करा, म्हणजेच वरच्या उदाहरणात वीस हजार मधून पाच हजार वजा करून मिळायचे तर फक्त पंधरा हजार रुपये मिळायचे. पण नवीन नियमात काय बदल आला तर अंतिम भरपाई म्हणजेच पीक कापणी निकालातून मिळणारी रक्कम वजा केली जात नाही, ती सरळ तुमच्या उरलेल्या संरक्षित रकमेच्या मर्यादेत पूर्ण दिली जाते. यामुळे शेतकऱ्यांना मिळणारी अंतिम नुकसानभरपाई वाढण्याची शक्यता खूप जास्त आहे. धन्यवाद.